आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राज्य शासनाने मंजूर केलेल्या मानधन वाढीचा लिखित आदेश काढावा या व अन्य मागण्यांसाठी आज कोल्हापूर जिल्हा आशा वर्कर्स व गटप्रवर्तक युनियनच्या वतीने कोल्हापूर जिल्हा परिषदेवरती तीव्र निदर्शने केलीत. मागण्यांचे निवेदन जिल्हा आरोग्य अधिकारी राजेश गायकवाड यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांनी दिनांक 18/10/2023 ते 9/11/2023 या कालावधीत त्यांच्या न्याय्य व विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी संप पुकारला होता. या संपाच्या पार्श्वभूमीवर संप काळात मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, अप्पर मुख्य सचिव, आयुक्त आरोग्य सेवा यांच्यासोबत कृती समितीच्या वेळोवेळी बैठका व चर्चा झाल्या. या बैठकीत प्रशासनाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना दिवाळी भेट रुपये 2000 दिवाळीपूर्वी देण्यात येईल. आशा स्वयंसेवकांच्या मोबदल्यात 7000 रुपयांची वाढ केली जाईल. गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात 10,000 रुपयांची वाढ करण्यात येईल. गटप्रवर्तकांचा कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये समावेश करण्यासाठी केंद्र शासनाकडे प्रस्ताव सादर करावा व या मंजुरीचे लेखी आदेश लवकरात लवकर काढण्यात यावेत. याबाबत आपल्या स्तरावरून राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्यात यावा. वाढीव व नियमित मानधन अजून काही तालुक्यातून मिळाले नाहीत, ते ताबडतोब आशांच्या खात्यावर जमा करण्यात यावेत. HWCचे मानधन अद्यापही जमा झाले नाही, ते ताबडतोब जमा करण्यात यावे. संपाचे रितसर निवेदन दिले असताना सुद्धा काही अधिकारी व कर्मचारी आशांना मासिक रिपोर्ट आकडेवारी, प्रधानमंत्री ऑनलाईन फॉर्म भरण्याची का सक्ती करत आहेत? संप काळातील मानधन कपात करण्यात येऊ नये. या मागण्यांच्या मंजुरीचे आदेश शासन स्तरावरून ताबडतोब निघावेत, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या घरावर मोर्चे काढण्यात येतील, असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष कॉम्रेड भरमा कांबळे, सचिव कॉम्रेड उज्ज्वला पाटील, कोषाध्यक्ष comrade Sangeeta Patil, comrade Pratibha Indulkar, comrade Vidya Jadhav, comrade Tejashree Rananavare, comrade Vasudha Budke, comrade Vimal Atigre आदी उपस्थित होते.
आज आम्ही कोल्हापूर जिल्हा आशा व गटपती युनियनच्या वतीनं जिल्हा परिषद समोर संपाच्या 18व्या दिवशी निदर्शन करीत आहोत, धरणे धरून बसलेलो आहोत. 1 नोव्हेंबरला Maharashtra शासनानं आशांना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये घोषणा केलेली आहे. एक महिन्याच्या आत त्याची अंमलबजावणी करतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र साधारणपणे 3 महिने होत आले तरी अजून या निर्णयाची सरकारनं अंमलबजावणी केलेली नाही. आणि म्हणून <clears throat> 29 सप्टेंबरपासून ऑनलाईन कामावरती बहिष्कार आणि 12 जानेवारीपासून पुन्हा एकदा बेबंद संपाला सुरुवात झालेली आहे. या संपाच्या निमित्तानं ताबडतोबीनं मागच्या आठवड्यामध्ये कॅबिनेटची बैठक झाली नाही. उद्याच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सरकारने निर्णय करावा, अन्यथा आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातल्या जे सत्ताधारी आमदार आहेत त्या आमदारांच्या कार्यालयावरती उद्यापासून आम्ही मोर्चे काढणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती दिवसभर धरणे आंदोलन करणार. त्याच्यानंतर जयसिंगपूरला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यावर कार्यालयावरती सुद्धा जाऊन आंदोलन करणार आहे. सत्ताधारी आमदार माननीय प्रकाश आबिटकर यांच्या गारगोटीच्या येथील कार्यालयासुद्धा उद्याच्या काळामध्ये आपण आंदोलन करणार आहोत. सत्ताधारी आमदार प्रकाश आवाडे यांनीसुद्धा या प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही, पण त्यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही जाऊन संघर्ष करणार आहोत. आणि चंदगडचे आमदार माननीय राजेश पाटील यांनीसुद्धा या प्रश्नामध्ये म्हणावं तसं लक्ष घातलेलं नाही आणि म्हणून त्यांच्या कार्यालयावर सुद्धा उद्याच्या आठवड्यामध्ये आम्ही तीव्र निदर्शन करणार आहोत, धरणार आहोत. आणि म्हणून सरकारला आमची विनंती आहे की ताबडतोबीनं ज्या अशा दारोदारी फिरतात, एक एक हजार लोकांचा सर्वे करतात, त्यांना किमान वेतन ताबडतोब राहू दे, मात्र किमान जे मानधनवाढ घोषणा केल्या त्याची ताबडतोब अंमलबजावणी करावी, त्याचा GR काढावा असं मी सरकारला आवाहन करत आहे.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.